मंगरुळपीर येथील बस स्थानकामधून 5,93,000च्या दागिन्याची पर्स लंपास. मंगरुळपीर येथील घटना. मंगरुळपीर येथील बस स्थानकातून 5,93,000 रुपयांचे दागिने असलेली महिलेची पर्स अज्ञात चोरट्यानं लंपास केल्याची घटना बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सायंकाळी घडली. या प्रकरणी दाखल तक्रारीवरून मंगरुळपीर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल केलाय. अकोला शहरातील खडके येथील रहिवासी जयश्री रवींद्र ठाकरे, वयवर्ष 54, या महिलेनं तक्रारीत नमूद केले की बुधवारी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास फिर्यादी बसनं अकोला इथं जाण्यासाठी मंगरुळपीर बस स्थानकात बसमध्ये चढत असताना त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाची पर्स कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं चोरून नेली व त्याच्यामध्ये 5,93,000 रुपये किमतीचे दागिने होते. मंगरुळपीर पोलीस पुढील तपास करत आहे. वाशिमवरून प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.